हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आपण सगळे बघितलं असेल, 9 डिसेंबरला 34 वर्षाचा इंजिनियर, 34 इयर्स, Atul Subhash नाव आहे त्याचं, बेंगलुरूमध्ये AI assistant म्हणून काम करणारे मुलांना आत्महत्या केली. आणि त्यांना आत्महत्या करताना 23 पानी सुसाईड नोट लिहून ठेवलेला आहे आणि 90 मिनिटाचा व्हिडिओ पण करून ठेवलेला आहे. आणि हे तो काय म्हणतो? तो म्हणतो त्याला लग्नानंतर सासऱ्यांसाठी 15 लाखाचा बिझनेससाठी पैसे द्यायला बायकोना भाग पाडला. दिले त्यांना. पण लग्न झाल्यावर मुलांनाही वाटते ना, सासू सासरे म्हणजे आपली जबाबदारी. आणि पैशांची मागणी व्हायला लागली तेव्हा ह्याला शक्य नव्हतं. हा शक्य नाही म्हणाला की सगळं बिघडत गेलं. मग त्याचे बायकोनं त्याच्यावर 9 केसेस घातल्या आणि ते केसेससाठी त्याला बेंगलुरूमधनं गावी जायला लागायचं, बिहारला, समस्तीपूरला. आणि त्यांना 4.5 वर्षाचा मुलगा पण आहे. आणि त्याच्याशिवाय त्याची बायको आता 3 कोटी रुपयांची डिमांड करत होती. ह्या सगळ्या गोष्टींना कंटाळून त्यानं जीव दिला. नो डाऊट, जीव देणं काही बरोबर नाही आहे, तर अयोग्यच आहे. जीव देणं काही बरोबर नाही आहे. पण त्यांना किती त्रास झाला असं असेल त्याला, त्यांना किती त्रास सोसला असेल, हे त्यांना लिहून ठेवलेले ते नोटवरनं आणि त्याचे व्हिडिओवरनं कळते. हे बघताना आपल्याला वाटते काय आपल्याकडे आपण म्हणतो पुरुषप्रधान संस्कृती, अमुक तमुक सगळं, पण लग्नानंतर फॅमिली मॅटर्समध्ये पुरुषांना इन्साफ नाही द्यायचा असं चाललेलं आहे का? सगळीकडे हीच गोष्ट एका स्त्रीनं करायची, ते तिनं आत्महत्या करायचा, ते लगेच सासू सासरे सगळ्यांना पोलिसांनी आत घातलं असतं. पण इथे पुरुषाला एवढा त्रास झालेला आहे, त्यानं हे सगळं सोसलेलं आहे. असं असताना त्याचे बाजूनं आपली सिस्टम नाहीये का? आपला समाज जरा बदलायला पाहिजे का? ह्याची जराशी जाणीव व्हायला लागलेली आहे. नो डाऊट, समाज माध्यमांनी Atul Subhash Me Too म्हणून मोहीम पण, मुवमेंट पण चालू केलेली आहे. आणि हे बरोबर आहे का? म्हणजे चालू केलं ठीक आहे, बरोबर आहे का? एवढा अन्याय होत असला तरी आपण ऐकतो कित्येक वेळेला पुरुषांवरही खूप अन्याय होतो आणि तरी आपल्याकडे जराशी काय म्हणू, स्वीट साईड म्हणूया, झुकतं माप म्हणूया, हे लेडीसांना दिलं जाते. सगळ्यांनाची सिस्टमपासून ती निकिता म्हणजे त्यांची बायको, तिची आई, सगळ्यांना दोषी धरलं जाते. त्याच्याशिवाय मुलाशी पण त्याला भेटू देत नव्हते. म्हणजे हे योग्य आहे का? किंवा एवढाला पैसा त्याच्याकडनं घेऊन बायकोला देणं, आता 3 कोटी रुपये शक्य आहे का हो? आता 34व्या वर्षी त्यांना खरं आई वडिलांना जपायला पाहिजे होतं, त्यांचा सहारा बनायला पाहिजे होता, तो सोडून त्यानं मृत्यूला कवटाळलं का? म्हणजे एवढा तो हे सगळे प्रॉब्लेम्समधनं जाऊन सफर करत होता. नो डाऊट, त्यानं केलेलं कार्य काही बरोबर आहे असं मी म्हणणार नाहीये, पण हे मी टू मुवमेंटबद्दल थोडंसं आपणही बोलूया, आपणही जरा बघूया. हे बघा, चूक ती चूक, ती पुरुष असो स्त्री असो, कोणी केलेली चूक ती चूक आहे हे आपण जाणून घ्यायला पाहिजे. असं नाही बाईनं केलं की मात्र तिचे बाजून उभं राहायचं, पुरुष मात्र पुरुषाला कसाही त्रास द्यायचा, हे बरोबर आहे का? एवढ्या करून तो मुलगा सांगतो, त्यांच्या घरातही तिला काही काम नव्हतं. त्यांच्या घरात कामाला बाई येत होती, अम्मा म्हणत होते. ती सगळं धुणं, भांडी, बेडशीट बदलणं सगळं करत होती. कुकिंग करायला दुसरी बाई येत होती. म्हणजे त्याचे बायकोला काही काम पण नव्हतं. असं असताना लग्न करायचं आणि पुरुषांकडनं पैसे उकळणं हा काही नवीन धंदा झालाय का? काही मुलं मला बोलताना मध्ये म्हणाली, नाही आम्ही लग्न करणार नाही का? लग्न करतात, मग काहीतरी केस घालतात, अमुक घालतात आणि आमच्याकडनं पैसे उकळतात. हा मुलींचा हल्ली नवीन धंदा झाला, हे बोललेले मुलांचे शब्द आहेत. आता मला हे सगळं बघताना वाटलं, हो ती मुलं म्हणतात तर कुठेतरी बरोबर आहे का, असं मला विचार आला. ही बायको पण शिकलेली होती, सवरलेली होती, व्यवस्थित सगळं असताना तिनं असं करणं योग्य आहे का? किंवा पटलं नाही ते तुम्ही वेळेत वेगळं व्हा किंवा लग्न करायच्या आधी व्यवस्थितपणे. आणि तो सांगतो हे मॅट्रिमोनियल साईटवरनं त्यांचं लग्न ठरलं, सगळं बघून लग्न झालं, त्याच्याशिवाय हुंडा बिंडा काही घेतलेला नव्हता का, म्हणजे ती पण शिकलेली आहे, नोकरी करणारी आहे म्हणताना, तरी तिनं हुंडा केस घातले आणि बरेच काही काही एकूण 9 केसेस घातलेले आहेत नवऱ्यावर. म्हणजे त्याला कसं तरी त्रास देणं एवढंच काय त्यांना पत्रात लिहिलेलं आहे. कोर्ट केससाठी तो गेल्या वेळा कोर्टाचे बाहेर समस्तीपूरला बायको म्हणतीये म्हणे, तू अजून मेला नाहीस होय? अजून जिवंत कसा आहेस, जीव दिला नाहीस का? हा म्हणाला म्हणे, मी जीव दिला की तुमच्या पार्ट्या कशा होणार का? तुझी प्रॉपर्टी मी बायको म्हटल्यावर तुझी सगळी प्रॉपर्टी माझीच आहे, तुझे आई वडील ते पण कोर्ट कचेऱ्या करत मरणारच आहेत, मग सगळ्याला मीच मालकीण आहे. हे त्या मुलीचे शब्द आहेत. ते असं वागणं बरोबर आहे का? ते मुळे आपण पुरुषप्रधान सोसायटी म्हणतो, मग पुरुषांना त्रास होत नाही का? आज आता हे Atul Subhash Me Too म्हणून मुवमेंट चालू करायला लागलेत. आता किती वाढेल, काय होईल का, 2 दिवसात सगळं थंड होईल माहीत नाहीये. पण आपण हा पण विचार करायला पाहिजे पुरुषांना पण कुठल्या प्रकारचा त्रास कोणी देता कामा नये. मुलींनाही द्यायचा नाही, त्याला कायदे कानून आहेत, पण पुरुषांना असा त्रास देतात त्याला पण कायदे कानून नकोत का? हा आता सगळे विचार करायला लागलेले आहेत. हे बघा, कुठल्याही गोष्टीचा अति तिथे माती म्हणतात, तसंच झालेलं आहे. हे सगळे कायदे कानून मुली फक्त मुलांकडनं पैसे उकळण्यासाठी वापरतात का? आणि हे सगळ्यामुळे एखादा इनोसेंट मुलाचा जीव जातो. आई वडील त्यांचे मुलाला गमवून बसतात, त्यांचे दुःखाला कुठेतरी एंड आहे का? मला वाटते कुठेतरी ह्या गोष्टींचं पण उलगडा व्हायला पाहिजे. आणि अतुल सुभाष सारखे अजूनही आपल्याला अतुल सुभाष व्हायला नको आहे. अच्छा, have a good day.